खरं तर स्वतःवर वेळ आल्यानंतर समजतं ह्या गोष्टी काय असतात. पण न्यायप्रविष्ट हे सुद्धा शब्दरचना कदाचित ह्या महिलांना समजत का नाही मला माहित नाही. मला तर शंकाच वाटते त्यांच्या सगळ्या एकूण ज्ञानावर.
कुठेतरी समर्थन किंवा कुठेतरी पाठराखण होताना दिसते.
maharashtra पाहतोय कुठल्या गोष्टीचं पाठराखण ते करतात. खरं तर स्वतःवर वेळ आल्यानंतर समजतं ह्या गोष्टी काय असतात. मला तुम्हाला सांगायचंय, फुके प्रकरण जे होतं याच्यामध्ये मी स्वतः पोलीस आयुक्तांच्या संपर्कात होते. आम्ही अहवाल मागून घेतला होता या सगळ्या घटनेचा. आणि कोणतीही घटना तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस त्याचा तपास करतात. इन्व्हेस्टिगेशनचा हा तपास चार्जशीटच्या माध्यमातून कोर्टात दाखल केला जातो आणि कोर्टाच्या माध्यमातून माननीय न्यायालय निकाल देत असतो. ही साधी प्रक्रिया सर्वसामान्य माणसाला माहीत असतं. त्याच्यामुळे न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये सुरू असलेल्या प्रत्येक गोष्टीला न्यायप्रविष्ट, आपण संविधानाचा सन्मान करतो, कायद्याचं पालन करत असतो, पण
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
न्यायप्रविष्ट हे सुद्धा शब्दरचना कदाचित ह्या महिलांना समजत का नाही मला माहित नाही. मला तर शंकाच वाटते त्यांच्या सगळ्या एकूण ज्ञानावर. न्यायप्रविष्ट असलेल्या केसेस सुद्धा त्या संबंधित पीडितांना घेऊन जाहीररित्या अनेक वेळा ह्यांनी पत्रकार परिषदा घेऊन संबंधित पीडितांना जास्त त्रास दिलाय. कारण की आपण त्या महिलेसोबत उभं राहून लढावं कोर्टाच्या प-, प-, प्रक्रियेमधून. कारण की न्यायप्रविष्ट म्हणजे काय की आम्ही संविधानाचा सन्मान करतो, न्यायालयीन प्रक्रियेमधून गेलं पाहिजे आपल्याला. पण तसं न करता अनेक वेळा ह्यांनी अशा अनेक महिला, पीडित महिलांचं भांडवल स्वतःच्या राजकारणासाठी केलेलं आहे. दुर्दै-, दुर्दैव आहे की न्यायप्रविष्ट हा शब्दही यांच्या लक्षात येत नाही. म्हणून, अ, कधीही इतरांच्या घटनेबाबत, इतरांच्या केसेसबाबत न्यायप्रविष्ट असलेला शब्दाचा सुद्धा अर्थ न समजलेले हे लोक, अ, त्याचं भांडवल करून त्यांनी स्वतःचं राजकारण आणि राजकारणातली पोळी बाजून घेतलेले आहे. आणि आज स्वतःवर वेळ आल्यानंतर वेळेचं बघू, कायद्याचं बघू. मला आवर्जून सांगायचंय, नक्कीच आमचा तर संविधान, maharashtra पोलीस, maharashtra शासन या सगळ्या माध्यमातून राबवत असलेल्या कायद्याच्या माध्यमातून आमचा विश्वास आहेच. तो त्यांनी देखील आतापर्यंत जर ठेवला असता तर अनेकांचे संसार उद्ध्वस्त त्यांनी केले ते झाले नसते.
मॅडम, हनी ट्रॅपचा.